जामखेड पुणे ते नागपूर असा तब्बल आठशे किलोमीटरहून अधिकचा प्रवास पूर्ण करून मंगळवारी युवा संघर्ष पदयात्रा ही नागपूर शहरात दाखल झाली आहे. खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत यावेळी नागपूर येथे सांगता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्याला महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षातील महत्त्वाचे नेते, आमदार उपस्थित होते. या युवा संघर्ष यात्रेदरम्यान सर्वसामान्य नागरिक, कष्टकरी, शेतकरी, युवा तसेच विविध संघटना यांनी आपल्या मागण्यांचं दिलेलं निवेदन स्वीकारण्यासाठी सरकारनं आपला प्रतिनिधी पाठवून ते निवेदन स्वीकारावे असे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कार्यालयाला सकाळीच कळवूनही संध्याकाळपर्यंत कोणीही प्रतिनिधी न आल्यानं सभास्थळावरून आमदार रोहित पवार यांनी आपला मोर्चा निवेदन देण्यासाठी थेट विधानभवनाकडे वळवला. दरम्यान शांततेत विधानभवनाकडे जात असलेल्या युवा संघर्ष यात्री आणि आमदार रोहित पवार यांना पोलिसांनी बॅरिगेट्स लावून थांबवण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांना वारंवार विनंती करूनही त्यांनी बळाचा वापर करत शेकडो संघर्ष यात्री आणि या यात्रेवर लाठी हल्ला केला. यात अनेक जण जखमी देखील झाले. यावेळी आमदार रोहित पवार, रोहित पाटील, संदीप क्षीरसागर यांच्यासह अनेक कार्यकर्ते, युवा त्या ठिकाणी उपस्थित होते. परंतु पोलिसांनी केलेल्या हल्ल्यामुळे अनेक जण जखमी झाले. त्याच घटनेच्या निषेधार्थ आज जामखेड शहर आणि खर्डा येथील नागरिकांच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आला. सरकारचा निषेध व्यक्त करत नागरिकांनी आमदार रोहित पवार यांना पाठिंबा दिला आणि आज या भ्याड लाठी हल्ल्याच्या निषेधार्थ कडकडीत बंद पाळलाय. अशा घटना घडल्यानं सर्वसामान्यांचा आवाज दाबण्याचा हा सरकार प्रयत्न करत असल्याचा आरोप करण्यात येत आहे. तसेच विविध समस्या सोडविण्यासाठी आणि समाजातील सर्वच घटकातील नागरिकांना न्याय देण्यासाठी सुरू केलेल्या या यात्रेला संपूर्ण राज्यातून उदंड असा प्रतिसाद मिळाला आणि या माध्यमातून आमदार रोहित पवार सर्वसामान्यांचा आवाज विधिमंडळ सभागृहात उठवणार आहेत.
जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कर्जत जामखेड बंदचं आंदोलन आज तेरा बारा रोजी जाहीर केलेलं असून आज जामखेड जीवनावश्यक अत्यावश्यक सेवा वगळून शंभर टक्के जामखेड बंद झालेला आहे. आता ज्या पद्धतीने रोहितदादांनी आठशे किलोमीटरची संघर्ष यात्रा करून नागपूरला पवारसाहेबाच्या वाढदिवस न भूतो न भविष्याची पन्नास हजार लोकांची रॅली ही नागपूर येथे झाली आणि सर्व पक्षीय लोक तिथं असताना कुठल्याही शासनाचा कुठलाही माणूस निवेदन घ्यायला आलेला नाही. त्यामुळे दादांनी विधानभवनावर धडक मारल्यावर त्यांना अक्षरशः लाठीमार करून तीनशे ते चारशे जणांना लाठीमाराचा मार लागून साठ सत्तर जण जम जखमी झाले होते. आणि रोहित दादा, आर आर पाटलांचे चिरंजीव राहुल पाटील, संदीप रोहित पाटील, संदीप क्षीरसागर, सलीम देशमुख या सर्वांना अटक केली. त्यामुळं कर्जत जामखेडचे लोक चिडून जाऊन, आणि दुसरा विषय, ते चार वर्ष झाली कर्जत जामखेडच्या विकासाकरता साडेबाराशे एकरमध्ये चार नॅशनल हायवेच्या मध्यावर एम I D सीच्या नियम नियमाप्रमाणे एम I D C मंजूर करण्याकरता दादांनी अहोरात्र कष्ट घेऊन सर्व डॉक्युमेंट फाईल तयार करून फक्त सरकार बदलल्यानंतर रोहितदादांना श्रेय जाऊ नये म्हणून काल एम I D C Jamkhed आणि कर्जतचं जे युवकांचं भविष्य होतं, युवकांचं आदरभाग ती कॅन्सल झाली. त्यामुळं कर्जत जामखेडची जनता आणि तरुण वर्ग पेटून उठला असून या इथून पुढं रस्त्यावर येऊन एम I D C मंजूर करणार आहे. त्यामुळं जामखेडकर जामखेडकरांनी, कर्जतकरांनी आणि खर्डेकरांनी अत्यावश्यक सोळा सेवा सोडून शंभर टक्के बंद केलेलं आहे.
आणि ह्या जुलमी सरकारनं ह्या आवाज दडपण्याचा प्रयत्न केला, पण तो आवाज आम्ही दडपू देणार नाही. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब व या मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पवार यांच्यासोबत हा तालुका मतदारसंघ खंबीरपणे उभा आहे.